नमस्कार मित्रांनो, आज मम्मी काय करते, जरा स्वामींना पाया पडला. नंतर मम्मी सांगितलं, मम्मीने साबुदाणा खिचडी करते.
साबुदाणा खिचडी नाही, साबुदाणा वडा करणार. चला तर आजची रेसिपी पाहणार आहे साबुदाणा वडा. त्यासाठी लागणार साहित्य साबुदाणा, बटाटा उकडून खिसलेला, शेंगदाण्याचं कूट, हे 4-5 हिरव्या मिरच्या आधीच खलबत्त्यात वाटून घेऊया आपण. सांगितल्याप्रमाणे मी खूप कमी मिक्सरचा वापर करते. छानपैकी हा ठेचा रगडून घ्यायचा आहे शेंगदाण्याचं कूट वगैरे खलबत्त्यामध्ये. तुम्ही पाहू शकता हा रगडून झाल्यानंतर सगळं मिश्रण आपलं एकजीव करायचं आहे छान. बघा छान रगडा ठेसून झालेला आहे. आता आपण वड्याची तयारी करूया. त्यामध्ये त्या जे मिश्रण आहे साबुदाणा उखडलेला बटाटा खिसलेला म्हणजे उखडलेला बटाटाच खिसून घेतला आहे आणि शेंगदाण्याचं कूट ते आता एकत्र करून एकजीव करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करूया. बघू शकतो सगळं एकजीव केले व्यवस्थित छान. आता त्या ठेचा ॲड करूया. त्या ठेच्यामधला थोडा पोर्शन आपण ठेवणार आपल्या सिक्रेट रेसिपीसाठी. साबुदाणा वड्यासोबत आपण शेंगदाणे चटणी करणार नाही, ताकी चटणी करणार नाही, आज आपण करणार युनिक काकडीची चटणी. त्यामुळे आपण तो ठेचा थोडासा शिल्लक ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता. आता सगळं मिश्रण जिन्नस एकजीव करून घ्यायचं हाताच्या साहाय्याने छान दाबून आपण ते मळून घ्यायचं व्यवस्थित. साबुदाणा, बटाटा, दाण्यांचं कूट एकत्र छान एक जीव मिश्रण होऊन म्हणजे पूर्ण असा गोळा तयार होईल असं चांगलं दाबून हे करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छानपैकी मळून झाल्यानंतर त्याचं पिठाच्या कणकेसारखा गोळा करून घ्यायचा आहे व्यवस्थित. थोडं त्याला मळण्यासाठी त्याला वेळ लागतो, म्हणजे पूर्ण मिश्रण एकजीव होण्यासाठी, म्हणजे त्याला म्हणजे ते मिठाच्या चटणी त्याला मॉइश नाही म्हणतात आपण, पाणीदार येण्यासाठी थोडं नाही का घट म्हणजे असं पातळसर घट्टसर एकजीव होण्यासारखं प्रमाण आलं की ओलसर राहतो तो, ओलसर होऊन तो एक घट्ट एकजीव असा गोळा तयार होतो. चला तर मग हा झाला. एका साईडला पॅन गरम करूया, तव्या गॅस ऑन करून. आता यात झालं आहे काय माहिती आहे का, तुम्हाला काकडी दिसली असेल पण काकडी खिसताना ते ॲड करताना तो शूट घ्यायचं राहून गेलं, म्हणजे मला लक्षातच नाही राहिलं की आपल्याला हे यूट्यूबवर अपलोड करायचं आहे. सो तुम्ही पाहू शकता आता खरंच सॉरी मनापासनं की ते राहिलं. बट मी तुम्हाला ह्याच चटणीचं डिटेलमध्ये रेसिपी सांगते, ऐका पूर्णपणे. एक 200 mlपर्यंत दही असेल, त्यात अखंड एक काकडी घेतली, त्याचं साल काढून खिसून घेतली आपल्या खिसणीच्या साहाय्याने छान. आणि जो ठेचा होता ना की आपला मिरचा, तो घेतला आहे आणि चवीनुसार मीठ घेतले. आता करायचं आहे काय पुढं, दही चांगलं फेटून घ्यायचं आहे, पाणी वगैरे काय टाकायचं नाही, कारण काकडीमध्ये ऑलरेडी खूप पाणी असतं. मग त्यांचा गुणधर्मच असतो काकडीचा पाण्याचा, त्यामुळे दही फक्त फेटून हलवून घ्यायचे, म्हणजे लूज करून घ्यायचं दही आणि त्यामध्ये काकडी ॲड करायची आहे आणि तो ठेचा आणि मीठ. अशी आपली झटपट होणारी हेल्दी काकडीची रेसिपी आहे. तुम्ही कधी ट्राय केली की नाही मला माहीत नाही, पण माझ्या मते ही युनिक आहे. म्हणजे मी जेव्हा करायला घेते खायला, म्हणजे जेव्हा मी केली फर्स्ट टाईम तर खूप छान झाली. हे असं माझं एक्सपेरिमेंट होतं की काकडी आणि दहीचं कॉम्बिनेशन छान असेल म्हणून मी ही केलेली आहे चटणी. पण तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली चटणी मला कमेंट, लाईक आणि शेअर करून सांगा. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर प्लीज जात जात एक चॅनलला सबस्क्राईब करा हो, त्याच्यानेच आपले सबस्क्राईब वाढतील बरं. अशाच नवीन नवीन रेसिपी मी पुन्हा पुन्हा घेऊन येईन, अशाच काही गमतीशीर गोष्टी घेऊन येणार. सो आता आपण का हे वडे तळून घेऊया छानपैकी. काय होतं ते का आपण एवढं प्रोफेशनल नाही आहेत, म्हणजे त्यामध्ये अजून एवढं प्रोफेशनल झाले नाही, त्यामुळे ते गोष्टी काय काय राहून जातात, विसरून जातात. सो it's okay. ही काय नवीन म्हणजे ही काय एवढं विचार म्हणजे करण्याबाबतची गोष्ट नाही की हां होत राहतं, चुकीतनीच माणूस शिकतो असं माझं मत आहे. त्यामुळे प्लीज समजून घ्या. चला आता छानपैकी आपण हे करून घ्या, वडे तळून घेऊया छान. काय होतं हे वडे करताना एक फक्त गोष्ट लक्षात ठेवायचं, आपण वडे करताना तर साबुदाणा असतो ना, हा कधी अखंड असतो तो बाजूला सुटतो. जर आपण छान मळलं की नाही तो सुटत नाही, पण एखादा अखंड साबुदाणा राहिला की तो तेलात टाकला की तो फडफडतो चांगला आणि तो आपल्या अंगावर उडण्याची शक्यता. सो सगळ्यांनी केअरफुली ह्या गोष्टी सगळ्यांना माहीत असेल मे बी, बट तरीही मी सांगते. आता आपण दोन्ही बाजूने वडे तळून घ्यायचे. आज कुकूच्या पप्पांचा उपवास असल्यामुळे आज साबुदाणा वडा केलेत. आणि जर आमच्या घरात उपवासाच्या दिवशी वडा असो खिचडी असो तर काकडी चटणी हमखास आमच्या घरी असतेच, नेहमीप्रमाणे असते. जशी मी करते घरात तशी ती काकडी चटणी खूप फेमस आहे आमच्या घरात. अशीच आपण ही रेसिपी यूट्यूबवरही फेमस करूया. चला तर मग इथेच थांबते याच नोटवर. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच भेटूया नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. चला चल बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. चला तर मग जात जात वड्याचं टेस्ट घेत घेत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून जावा बरं. चलो रेडी नाव रेडी साबुदाणा वडा आणि काकडी चटणी. Bye bye, thank you so much. Please.